मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांनी नेहमीच आत्मनिष्ठेपेक्षा राजनिष्ठा, धर्मनिष्ठेपेक्षा कर्मनिष्ठा आणि कर्तव्यनिष्ठेपेक्षा लोकनिष्ठा श्रेष्ठ मानली. समस्त प्रजा याला कोणताही धर्म नसतो. प्रजेच्या हितामध्ये छत्रपतींचे हित सामावलेले असते. तो खरा राजधर्म असतो. तोच राजधर्म राजांचा आहे. म्हणून राजे सर्वांचे आहेत, समस्त प्रजाजनांचे आहेत. हा आदर्श शिवछत्रपतींनी घालून दिला. संपूर्ण हिंदुस्थानच्या रूपात हिंदवी स्वराज्य स्वप्ने पाहणारे राजे होते. राष्ट्र म्हणून संपूर्ण देश उभा करण्याची संकल्पना सोडणारे शिवछत्रपती होते. देशाच्या अखंड स्वातंत्र्याची व्यापक कल्पना साकार करणारे राजे होते. सर्व थरातील लोकांमध्ये राष्ट्रनिष्ठेची आणि देशनिष्ठेची कडवी देशभक्ती निर्माण करणारे राजे होते. सर्वश्रेष्ठ गनिमी काव्याचे तंत्रज्ञान आणि तत्त्वज्ञान विकसित करणारे राजे होते. प्रथम दर्जाचे हेरखाते निर्माण करून शत्रूच्या गोटामध्ये दानादान उडवून देणारे राजे होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.